नमस्कार शेतकरी मित्रांनो, सांगली जिल्ह्यात हळदीचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतले जाते. यंदाची नवीन हळद बाजारात येण्यास सुरुवात झाली. नवीन हळदीची वसंतदादा मार्केट यार्डात मुहूर्तावर सौदे काढण्यात आले. नव्या हळदीला प्रति क्विंटल एकवीस हजार तीनशे रुपये दर मिळाला. रघुनाथ पोटे यांच्या हस्ते नव्या हळदीच्या सौद्यास सुरुवात झाली. नवीन हळदीला सरासरी पंधरा हजार ते सोळा हजार रुपये असा दर मिळत असतो, परंतु यंदा हळदीच्या दरात पहिल्या टप्प्यात तेजी दिसून आली. नवीन तीन हजार आठशे तेरा हळद पोत्यांची आवक झाली. हंगामाच्या प्रारंभी हळदीला चांगले दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. मार्केट यार्डात हंगामातील बाजार समितीत राजापुरी हळदीची तीन हजार आठशे तेरा पोत्यांची आवक झाली. हळदीचे सौदे चाळीस दुकानात काढले गेले. शेतकरी नितीन कोकाडे यांच्या दोन पोती हळदीला प्रति क्विंटल एकवीस हजार तीनशे रुपये दर, तर तासगाव येथील शेतकरी विनोद शेटगे यांच्या राजापुरी हळदीला प्रति क्विंटल सोळा हजार तीनशे रुपये दर मिळाला. हळदीला सरासरी प्रति क्विंटल पंधरा ते सोळा हजार रुपये दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.